मित्रांनो, गुड मॉर्निंग. मागच्या ब्लॉगमध्ये मी बोललो होतो हिला हिच्या मामाच्या घरी सोडायचं, पण आता उद्या आम्ही राहणार आहे माझ्या बायकोला तिच्या मामाकडे सोडायचं. तर निघालो होता आणि त्या ब्लॉगमध्ये मी सुद्धा बोललो होतो की नवीन टी शर्ट घेतला आणि तुम्ही बघू शकता आई नवीन टी शर्ट घातलाय. पण यार काय यायला मॅचिंग व्हावं लागलं राव. ठीक आहे, चालायचं. आणि इथं बघू शकता इथं आवरावरी चालू आहे.
ए थांबा.
पसारा बघा हिचा हा पसारा पसारा आमचा असतोच, जेव्हा मागच्या वेळी बोललो असतो सेम पसारा असला किती चांगले दिसते.
घाबरत आहे. पसंत नसलं की घर चांगलं दिसतं.
It's a quality of a woman. तर त्यावरती जर मी तिचा अजून रेकॉर्डिंग केलं तर ती मला तोच पसारा फेकून मारेल. तर आम्ही निघालो मित्रांनो. तुम्ही फक्त आमची बॅगा बघा किती झालं. आठवडाभराचं आमचं असं वाटतं आम्ही महिनाभर चाललो तिकडे राहायला. एवढ्या बॅग आहेत आमच्या, या फक्त एवढ्या बॅग आहेत आणि आमच्या गाडीला डिक्की नाहीये. बघा हा ड्रेस घेतलेला आहे मी नवीन, असा आहे, छान आहे की नाही?
आणि आम्ही मॅचिंग करायचा प्रयत्न केलाय लगभग.
लगभग, पण मम्मी आणि ही जास्त मॅचिंग झाली आहे, <laughs> मी मॅचिंगच झालो नाहीये. <laughs> चला मित्रांनो, हम जा रहे हैं अभी गाँव और जस्ट जाने से पहले गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आम्हाला वाटलं आम्ही नवीन ब्रिजवर चाललोय आणि आम्हाला जुना ब्रिज दाखवलाय.
नवीन ब्रिज वरती आलोय. आमच्या गाडीचं शॉक हा ना, ते अजून काम चालू आहे त्या ब्रिज वरती.
हा ना, जुन्या ब्रिजवरनं पाठवलंय. आम्ही किती खुश होतो.
नवीन ब्रिज म्हणजे काम चालू आहे.
अजून कामच नाही झालेलं, अशा ब्रिजवरनं आम्ही निघालोय. आणि जोगेश्वरी मिसळ आम्हाला समोर दिसतीये.
आणि जस्ट पोलीस
किती किलोमीटर आहे ते बघा.
ओके 200 किलोमीटर, 200 मीटर.
ओके, मग आम्ही आता जोगेश्वरी मिसळला जाणार आहे आणि त्याच्या आधी आम्ही पेरू एक घेतलाय आणि माझ्या नवऱ्यानं प्रेमानं मला गजरा पण घेतलाय.
आम्ही हो
स्वतः स्वतः लावल्यानंतरच मी दाखवेल, असं मला दाखवणं जरा मुश्किल होतं, अवघड पडतंय.
मुश्किल हिंदी मराठी मिक्स.
जोगेश्वरी मिसळला भेटूया आपण आता.
हे बघा इथं मिसळी आणि इथे पेरू होती आणि यांचं इथं गजरा लावायचं चालू. कसं एकदम एकदम यांना स्टायलिश मध्ये लागतं, त्याशिवाय कसं यांना करमत नाही.
हा अँगल चुकीचा आहे.
2 पेरू, एक बाई, एक गजरा.
हावरी नाही, मी एक आहे.
इथं आम्ही
तुमचा आहे.
नाही खा, मी मिसळ खाणार आहे आता, मला मिसळ आवडते लय.
मला एकच. बाबा, मी एक हवं ना.
मग मी नसतो का, तूच खा.
असं करताना मग मला असलं खराब वाला मी खाते आमच्यात आणि चांगलं वाला हे.
हा हे आता बिहाइंड the camera मलाच काय लागणार आहे. माझा आणि पप्पांचं काय कसं साधं एकदम मोकळं मोकळं दिसतं बघा. आणि हे बायकांच्या थाळी बघ कसं भरलं. ह्यांना स्पेशल घेतलं ना, आम्हाला घेतलं साधं. हे सॅक्रिफायसेस कोण कोण बोलणार ह्या सॅक्रिफाईस बद्दल? हा
मी नाही बोलणार. मिसळ चांगली आहे जोगेश्वरीची, सगळ्यांनी खाल्लीच असं चांगली आहे.
जुनी झाली गुलाबजाम इथंच येणार.
ठीक आहे ना, घ्या.
हो येतो की नंतर.
स्पेशल मध्ये व्हरायटी तर जास्त आहेत बरं का.
हा.
चांगलं काय काय एक्स्ट्रा मिळतं, ताक मिळतं मेन मध्ये,
पाणी पण मिळतं.
पाणी पण. आमची सगळ्यांची मिसळ खाऊन झाली, फक्त
झाले झाले झाले.
हिचीच राहिली आहे. आणि बसल्या बसल्या आम्ही इथं जेवढे सगळे माणसं तेवढं सगळ्यांना जज करतो. ही आमची स्किल्स आहे.
कोण कोणाची बायको आहे, कोण कोणाचा नवरा आहे, कोण कोणाची आई आहे.
येस, ही आमची स्किल्स आहे.
रेसिस्ट आहे ते, रेसिस्ट.
चला झालं आमचं इथलं खाऊन निघालं, आम्ही निघतो आता.
नाही घेतली की
आता एक जबरदस्त एक मंदिर आहे मित्रांनो, हायवेलाच आहे. जे सातारला कोल्हापूरला जात असतील त्यांना माहिती आहे खेड शिवापूरच्या इथं त्रिमंदिर म्हणून.
एकदम जवळ. हे आमच्या प्लॅन मध्ये नव्हतं,
येस, तर आता तर म्हटलं यार जाऊन येऊ, पहिल्यांदा चालू, कधी गेलो नाहीये.
कारण प्लॅन मध्ये जास्त तिथं नवरा फिरायला घेऊन जात नाही, त्यामुळे अनप्लॅन.
आईच्या गावात ही माझी इज्जतच काढायला लागली रे. बघूया कसं आहे काय, तुम्हाला पण दाखवतो.
म्हणजे रोडच्या जवळ तुम्हाला पण कधी उतरू वाटलं, एखादा शॉर्ट ब्रेक हवा असेल.
हा तर येऊ शकता, भारी आहे.
आता बघितलं असेल मंदिर केवढं भारी आहे.
खूप छान आहे.
खूप छान आहे. तिथं काही नियम आहेत की आत जाऊन फोटो नाही काढायचा, बाहेर ना फोटो काढा काही प्रॉब्लेम नाही, बोला आत जाऊन फक्त पाया पडा.
पण आपली माणसं नाही
हळू बोल ना, आपण मंदिरात आहे.
अशी मला ओरडत असतात नुसते, नुसते अत्याचार करत असतात असे असे.
नाही, पण मंदिरात आपण हळू हळू इथं बघ, इथं बघ, मंदिरात आपण हळूच बोलतो ना.
नाही इथं चांगलं वाटतं
अरे पण चकणी दिसते तू, बघ ना आता, तू ते इथं बघते, मग तुझे डोळे इथं होतात. इथं बघ, इथं इथं तू स्वतःकडे बघू नको.
मला.
बरं ठीक आहे, विषय असा मला हे सांगायचा होता, तर नियम असा आहे की आत जाऊन बाई फोटो नका काढू, बाहेर ना काय फोटो काढायचं काढा, ते काय बोलत नाही. पण you know Indian peoples काय असतं तर बघा आता काय तुम्हाला दाखवू का मी?
ते बघा, ते बघा, ते बघा.
नको, त्या बाईचा फोटो नको.
नको नको, प्रायव्हसी मॅटर.
हां, पण मला तेच म्हणायचं की बाहेर ना फोटो काढा, काय ते वॉचमॅन इतक्या प्रेमाने सांगतात, ऐकायलाच तयार नाही. मग त्यांचं फ्रस्ट्रेशन एकदा पिकलं गेलं की मग म्हणतात हे वॉचमॅन असे काय बोलतात, हे काय बोलतात. तिला तसं नियमाप्रमाणे वागा ना, मग ऑटोमॅटिक देश पुढे जातो.
पण खूप छान.
गव्हर्नमेंटला सांगून काय होणार?
परत एकदा आम्ही गावी आलेलो आहोत, कारण आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला होता, माझ्या माहेरी गेलो होतो. पण ॲज युजल आम्ही नवीन ब्लॉगर, आम्हाला सगळा कंटेंट झाल्यानंतर आठवतं की हा रेकॉर्ड करायला पाहिजे होता. मग काय नाही, एक लग्न आहे आमच्या घरी, मग त्याची साडी फक्त मला घ्यायची होती जी माझ्या माहेरी होती.
प्रत्येक मुलीचे निम्मे कपडे हे माहेरी असतातच. मग ते उचलायला गेलो होतो फक्त. आणि काय नाही, कारण होते एक, प्रत्येक वेळेस आम्ही गावी जाताना एक स्टॉप आमचा ठरलेला असतो माहेरचा. मग तिथे थोडं चहा पाणी वगैरे केलं आणि आता माझ्या मामाच्या गावाकडे निघालोय.
आता कुठे स्टॉप नाहीये बा, आता डायरेक्ट मामाचा स्टॉप आहे.
आता आम्ही कुठेही स्टॉप घेणार नाही, कारण पुण्यापासून शिरवळपर्यंत आमचे तीन ते चार स्टॉप झाले. त्यामुळे आता आम्ही ठरवलं की आता
येस.
एक मामाच्या गावाला. मामाचं गाव कोणतं हे आम्ही ब्लॉगच्या एंडला सांगू, त्यामुळे ते ऐकण्यासाठी स्टे ट्यून.
किंवा नाही सांगणार, माहित नाही.
का नाही सांगणार?
का सांगायचं? प्रायव्हसी. सगळ्यांचा चेहरा दाखवतो मी, पण आम्ही प्रायव्हसी ठेवणार आहे.
माझ्या मामाचं गाव का प्रायव्हसी?
<laughs> शिरवळ सांगून टाकलं म्हणा, पण ठीक.
ठीक आहे, चलो बाय बाय गाईज. मध्ये आधी काय आलं तर थांबवतो तुम्हाला. बाय बाय.
तुम्हाला थांबवत नाही आम्ही,
ठीक आहे, आम्ही थांबतो, तुम्हाला सांगतो.
तुम्हाला थांबवतो आणि आम्ही सांगतो. तुम्ही थांबा, कुठे जाऊ नका, थांबा.
बाय.
खूप एकदम अंधारा वाटत असेल कारण खूप बहुत देर के बाद आए हम वैसे पिवळे लाइट तो ऐसे हम पहुंच गए, मतलब आ गए भाई.
हा, मामाच्या गावाला आलो आम्ही.
यस, आ गए हम. और यहाँ पे हमने अभी दर्शन लिया काळूबाई देवी का मंदिर का. हे बघा, इथं आहे ते जागृत देवस्थानी एकदम.
जागृत देवस्थान आहे. इंगळावरनं चालणं वगैरे खूप छान जागृत.
ते ती वेगळी कन्सेप्ट आहे, पण ठीक आहे. इथे आता पाया पडलं, मग त्याच्या मामाच्या घरी जाऊया. मग मे बी लवकरच एंड होईल आता ब्लॉग असं वाटतंय मला.
मी वाटते परत एक दिवस, वाटते एक दिवस मी येऊन येतो. अशा पद्धतीने आम्ही आमच्या मामाच्या घरी पोहोचलेलो आहे. घर मी बॅक व्ह्यू 2 मिनिटात दाखवते.
येस,
घरचे थोडेसे अजून कम्फर्टेबल, म्हणजे आम्हीच नाही केलेले अजून ब्लॉगिंगसाठी, त्यामुळे आम्ही दोघंच जास्त ब्लॉगमध्ये दिसतो.
होय, व्लॉगिंगसाठी माहित नाही. आणि जर मामा तिच्या मामाकडचे कोण बघत असतील, तुम्ही परमिशन दिली तर पुढच्या वेळी तुम्हाला पण इन्क्लूड करतो.
ब्लॉगमध्ये येऊ.
साहिल बघतोच.
हा, आता आम्ही जेव, सोनू पण बघती, पण सोनू इथं नाहीये सध्या.
साहिल, तू सांग.
आता आम्ही खाऊ इथे, मग हे मी इथेच राहणार आहे आणि हे इथे जात आहेत, त्यामुळं आता व्लॉग संपतोय.
मग हा ब्लॉग इथेच संपतोय. येस, मी माझ्या गावाला जाणार, माझं गाव पण जवळ इथून आले.
हा, त्यामुळे मग इथे आम्ही एंड करतोय.
आणि त्यांचं घर बघा, खूप मोठा वाडा आहे, श्रीमंत माणसं आहेत खूप.
<laughs> नाही.
मित्रांनो, ब्लॉग शेवटी संपवला. घरचं काही दाखवलं नाही जरा, कैसं अभी थोड़ा सा नहीं नहीं है ना, थोड़ी और फेमस होने दो तो उनको भी थोड़ा सा कैसा कम्फर्ट आ जाएगा, वो सब हो जाएगा. आता निघतो आम्ही, आम्ही तिघच निघालोय. मी आता जरा थकलोय, मी पप्पा गाडी चालवत आहेत माझे. कसा कसा व्लॉग वाटला सांगा. पहिल्यांदा असा फॅमिली व्लॉग टाईप बनवलाय. जर मजा आली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बाय बाय.